नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संगणक या विषयाचे संभावित प्रश्न आणि त्यांची उत्तरे. तर चला सुरुवात करूयात व्हिडिओना आणि पाहूयात आपला पहिला प्रश्न. नेटवर्कवरील कॉम्प्युटरमधील फाईल ट्रान्सफर करण्यासाठी खालीलपैकी कोणता प्रोटोकॉल वापरला जातो? तर ऑप्शन आहेत T P, H T T P, S M T P, D N S. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, F T P. P D F म्हणजे काय? ऑप्शन आहेत portable document format, public document file, personal data file, personal document form. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. खालीलपैकी कोणती मेमरी नॉन व्हॉलेटाईल मेमरी आहे? RAM, cache memory, ROM, C P U. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रॉम. संगणकातील ए एल यूचे मुख्य कार्य काय आहे? डेटा संग्रहित करणे, अंकगणित आणि तर्कशास्त्र ऑपरेशन्स करणे, मेमरी व्यवस्थापित करणे, इनपुट आणि आउटपुट डिव्हाइसेस नियंत्रित करणे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अंक अंकगणित आणि तर्कशास्त्र ऑपरेशन्स करणे. खालीलपैकी कोणते उच्चस्तरीय प्रोग्रामिंग भाषेचे उदाहरण आहे? Assembly, machine language, Python, microcode. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पायथन. इंटरनेट कनेक्ट आणि ॲक्सेस करण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर ऑप्शन आहे हब, राउटर, स्विच, मॉनिटर. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राउटर. खालीलपैकी काय इंटरनेट वेबसाईट विशिष्टपणे ओळखण्यासाठी वापरले जाते? ऑप्शन आहे U R L, I S P, I P address, MAC address. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, यू आर एल. रॅमचे पूर्ण रूप काय आहे? Read access memory, random access memory, reader access memory, rich access memory.
तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जे की आहे रँडम ॲक्सेस मेमरी. खालीलपैकी कोणता मालवेअरचा प्रकार आहे जो कायदेशीर फाईल किंवा प्रोग्राम म्हणून मास्करेड करतो? ऑप्शन आहेत व्हायरस, वर्म, ट्रोजन, स्पायवेअर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ट्रोजन. कंपायलरचा उपयोग काय आहे? उच्चस्तरीय भाषा कोड मशीन कोडमध्ये रूपांतरित करणे, कोड लाईन ओळीनुसार अर्थ लावा आणि कार्यान्वित करणे, डेटाबेसशी कनेक्ट करणे, नेटवर्क कनेक्शन व्यवस्था व्यवस्थापित करणे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, उच्चस्तरीय भाषा कोड मशीन कोडमध्ये रूपांतरित करणे हे कंपायलरचे काम आहे. डेटाबेसमधील प्रायमरी की म्हणजे काय? टेबलमधील रेकॉर्डसाठी एक युनिक ओळखकर्ता, फॉरेन कीचा प्रकार, मेन मेमरी ॲड्रेस, प्राथमिक स्टोरेज डिव्हाइस. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, टेबलमधील रेकॉर्डसाठी एक युनिक ओळखकर्ता. खालीलपैकी डेटा स्टोरेजचे सर्वात मोठे युनिट कोणते आहे? मेगाबाईट, गिगाबाईट, टेराबाईट, पेटाबाईट. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पेटाबाईट. डी एन एसचे संक्षिप्त रूप काय आहे? Dynamic name system, domain name system, digital network system, domain network system. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जे की आहे डोमेन नेम सिस्टम. संगणक प्रोग्रामिंगमध्ये बग या शब्दाचा अर्थ काय आहे? सॉफ्टवेअर व्हायरस, कम्प्युटर प्रोग्रामिंगमध्ये त्रुटी किंवा दोष, सॉफ्टवेअरचा प्रकार, हार्डवेअर समस्या. कम्प्युटर प्रोग्राममध्ये त्रुटी किंवा दोष हे त्याचं अचूक उत्तर आहे. खालीलपैकी कोणते मोबाईल उपकरणांसाठी डिझाईन केलेल्या ऑपरेटिंग सिस्टीमचे उदाहरण आहे? ऑप्शन आहेत Linux, Windows, Android, Mac O S.
तर ऑप्शन सी अँड्रॉइड हे त्याचे अचूक उत्तर आहे. कॅशे मेमरीचा उद्देश काय आहे? वारंवार वापरात येणारा डेटा संग्रहित करणे, फायलींचे दीर्घकालीन संचयन, नेटवर्क संसाधने व्यवस्थापित करणे, परिघीय उपकरणे नियंत्रित करणे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वारंवार वापरात येणारा डेटा संग्रहित करणे. फायरवॉलचे मुख्य कार्य काय आहे? संगणकाचे परफॉर्मन्स ऑप्टिमाइज करणे, नेटवर्क रहदारीचे निरीक्षण आणि नियंत्रण करणे, बॅकअप डेटा स्टोअर करणे, युजर अकाउंट नियंत्रित करणे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नेटवर्क रहदारीचे निरीक्षण आणि नियंत्रण करणे. खालीलपैकी कोणते file file extension compress file फॉर्मॅटशी संबंधित आहे? Dot E X E, dot zip, dot T X T, dot H T M L. तर ऑप्शन क्रमांक बी डॉट झिप हे त्याचे अचूक उत्तर आहे. कम्प्युटिंगमध्ये जी यू आयचा अर्थ काय आहे? General user interface, graphical user interface, general universal interface, graphical universal interface. Option क्रमांक बी ग्राफिकल युजर इंटरफेस हे उत्तर अचूक आहे. खालीलपैकी कोणता संगणक मेमरीचा प्रकार नाही? रॅम, सी पी यू, कॅशे आणि रोम. ऑप्शन क्रमांक बी सी पी यू हे त्याचे अचूक उत्तर आहे. एच टी टी पीचा अर्थ काय आहे? Hypertext transfer protocol, hypertext trans transition protocol, hypertext transmission protocol, hypertext translation protocol. तर हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल हे त्याचे अचूक उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे जे वापरकर्त्यांचा डेटा लॉग करते आणि खंडणीची मागणी करते? Adware, ransomware, spyware, Trojan.
तर रॅन्समवेअर हे त्याचे अचूक उत्तर आहे. कोणती प्रोग्रामिंग भाषा तिच्या साधेपणा आणि वाचनीयतेसाठी ओळखली जाते? ऑप्शन आहेत C plus plus, Python, Java, assembly. तर ऑप्शन क्रमांक बी पायथन हे त्याचे अचूक उत्तर आहे. अँटीव्हायरस प्रोग्रामचा उद्देश काय आहे? संगणक कार्य वेगवान करणे, मालवेअरपासून संगणकाचे रक्षण करणे, सिस्टम संसाधने व्यवस्थापित करणे, फायलींच्या बॅकअप प्रती तयार करणे. तर मालवेअरपासून संगणकाचे रक्षण करणे हे अँटीव्हायरस प्रोग्रामचे उद्देश आहे. ऑपरेटिंग सिस्टीमचा मुख्य उद्देश काय आहे? ॲप्लिकेशन प्रोग्राम चालवणे, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर संसाधने व्यवस्थापित करणे, वापरकर्ता इंटरफेस प्रदान करणे, इंटरनेटशी कनेक्ट करणे. तर ऑपरेटिंग सिस्टीमचा मुख्य उद्देश हा हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर संसाधने व्यवस्थापित करणे हा असतो. डिजिटल स्वाक्षरी कोणत्या संगणकीय कामासाठी उपयुक्त असते? ई कॉमर्स, टेलिफोन सुरक्षा, नेटवर्क सुरक्षा, वरीलपैकी सर्व. तर याचे ई कॉमर्स हे अचूक उत्तर आहे. सर्व्हर व नोड या संज्ञा कशाशी संबंधित आहेत? नेटवर्क सुरक्षा, कम्युनिकेशन नेटवर्क, वायरलेस प्रणाली, महासंगणक. कम्युनिकेशन नेटवर्क हे तिचे उत्तर आहे, जे की आहे ऑप्शन क्रमांक बी. वैद्यकीय क्षेत्रात कॅट स्कॅन म्हणजेच रिकामी जागा हे तंत्र वापरले जाते. Computerised axial tomography, monetary validation, POLMOP two point zero, barcode reader. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कम्प्युटराइज्ड ऑक्सियल टोमोग्राफी. कोणते तंत्र इलेक्ट्रॉनिक गुन्ह्याच्या तपासासाठी वापरले जाते? ट्रिपवायर्स, हनी पॉट्स, कॉन्फिगरेशन तपासणी साधने, ऑपरेटिंग सिस्टम संदेश, वरील सर्व, वरीलपैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील सर्व.
जास्तीत जास्त संगणक एका मोठ्या भौगोलिक पर्य परिक्षेत्रामध्ये रिकामी जागाच्या सहाय्याने परिणामकारकरित्या जोडले जातात. तर ऑप्शन आहेत twisted pair lines, coaxial cable, communication satellite यापैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक सी कम्युनिकेशन सॅटेलाइट्स हे त्याचे अचूक उत्तर आहे. ज्या नेटवर्क टोपोलॉजीमध्ये मध्यवर्ती संगणकाशिवाय संगणक वर्तुळाकार जोडलेले असतात त्याला काय म्हणतात? स्टार, रिंग, बस यापैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक बी रिंग हे त्याचे अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आजचे संगणकाचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.